नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमध्ये सध्याची परिस्थिती जर पाहिली तर शेतीचं उत्पादन घेत असताना शेतीसाठी लागणारा जो काही खर्च आहे तो मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे, शेतीचा जे लागणारा उत्पादन खर्च जर कमी केला तर शेती नफ्यात यायला फायदा त्याचा होऊ शकतो. म्हणून एक चांगली पद्धत शेतकऱ्यांनी अवलंबली पाहिजे, ती अशी आहे की शेतीसाठी लागणारं किंवा हंगामामध्ये जे काही पेरणीसाठी लागणारं बियाणं आहे, जे सरळ वाण आहे, त्याच्यामध्ये मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, रबीमध्ये हरभरा असेल, हे जे वाण आहेत हे वाणाचं बियाणं जे आहे हे घरचं बियाणं जर वापरलं शेतकऱ्यांनी तर तो चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकतं. परंतु घरचं बियाणं वापरत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात घेणं गरजेचं आहे की ते जे बियाणं आपण ठेवलेलं आहे ते बियाणं चांगल्या पद्धतीने उगवण होते का याची तपासणी करणं आवश्यक आहे. जेणेकरून हंगामामध्ये ज्यावेळेस पाऊस पडतो, जमिनीमध्ये वापसा होतो आणि आपण पेरणीसाठी लगबग करतो, त्यावेळेस जर हे बियाणं पेरलं आणि यदाकदाचित जर नाही उगवलं तर शेतकऱ्याचा हंगाम वायाला जाऊ शकतो. त्याचं कारण असं की ओलावा एकदा निघून गेल्यानंतर परत पाऊस वेळेवर पडत नाही. म्हणून जे बियाणं शेतकऱ्यांनी घरी ठेवलेलं आहे किंवा घरचं जर बियाणं वापरत असेल तर त्या बियाण्याची उगवण क्षमता तपासणं गरजेचं आहे. उगवण क्षमता तपासत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सोयाबीनसारखं खरीप हंगामामध्ये म्हणजे सोयाबीनचं क्षेत्र आपल्या भागामध्ये जास्त आहे आणि सोयाबीनसारखं पीक जे आहे त्या सोयाबीनचं बियाणं जर आपण चांगल्या पद्धतीने उगवण क्षमता जर तपासली तर ते जास्त फायद्याचं होऊ शकतं. याचं कारण असं, सोयाबीनच्या बियाण्यावरचं जे काही आवरण आहे ते आवरण एकदम पातळ असते आणि ज्या मागच्या हंगामातलं बियाणं जर आपण ठेवलेलं असेल किंवा बाजारातून जरी आणलेलं बियाणं असेल तर त्याच्यावरचा जो पातळ पडदा आहे तो जर निघून गेला तर त्याच्यामध्ये उगवण क्षमता कमी होऊ शकते. म्हणून घरचं असेल किंवा दुकानातून जरी आणलेलं असेल तर त्या बियाण्याची सोयाबीनची आवर्जून उगवण क्षमता तपासणं गरजेचं आहे. आता उगवण क्षमता तपासायची म्हणजे कशी तपासायची? उगवण क्षमता तपासत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 100 बिया जर आपण सोयाबीनच्या किंवा कुठल्याही पिकाच्या जर मोजून घेतल्या आणि 100 बिया पोत्यावर अशा प्रकारे अंथरून ठेवायच्या 10-10च्या लाईनमध्ये, आणि हे 10-10च्या लाईनमध्ये ठेवलेलं बियाणं 100 बियाणं जर आपण मोजून घेऊन असे ठेवले आणि हे जे पोतं आहे, एक आपल्याकडे घरी असणारं पोतं आहे, ते जर आपण ओलं करून ठेवलं तर ओलं करून ठेवलेल्या पोताची फक्त साधी अशी जर आपण गुंडाळी केली तर ह्या गुंडाळीच्या माध्यमातून जसं आपण घरामध्ये मटकी असेल, हुलगे असतील किंवा कुठलंही कडधान्य असेल, त्या कडधान्याची उसळ करण्याची जी पद्धत वापरतो अगदी त्याच पद्धतीनं अशा पद्धतीने या पोत्याची जर गुंडाळी आपण करून ठेवली आणि साधारणतः एक 3 ते 4 दिवस अशा पद्धतीने याला थोडं थोडं पाण्याचा शिंपडा देऊन जर आपण ओलं करून बांधून ठेवलं तर 3-4 दिवसांनी या बियाण्याचं स्प्राउटिंग होत असतं, त्याची उगवण सुरू होऊ शकते. आणि ही उगवण क्षमता पाहिजे कशी, तर कुठलंही बियाणं जर असेल किंवा सोयाबीनचं जर बियाणं असेल तर त्या बियाण्याची 70% उगवण क्षमता असली पाहिजे. आपण याच्यामध्ये 100 बिया ठेवलेल्या आहेत, म्हणजे 100 बियापैकी जर 70 बिया जर चांगल्या पद्धतीने उगवल्या असतील तर आपलं बियाणं पेरणीसाठी योग्य आहे असं आपण समजू शकतो. म्हणून अशा पद्धतीने सोयाबीनच्या बियाण्याची उगवण क्षमता आपल्याला तपासता येऊ शकते.
परंतु यदा कदाचित जर 100%, 70%पेक्षा कमी उगवण क्षमता आली, यदा कदाचित 69% येऊ शकते, 68% येऊ शकते, तर अशी उगवण क्षमता जर कमी आली असेल तर ती कमी उगवण क्षमता आल्यानंतर बियाण्याचा डोस जो आहे, 1% उगवण क्षमता कमी आली तर अर्धा किलो बियाण्याचा जो रेट आहे तो वाढून घ्यायचा आहे. समजा 30 किलो बियाणं जर आपण एकरी वापरत असेल तर 30.5 किलो बियाणं 69% उगवण क्षमतेला आपल्याला वापरता येईल. 68% उगवण क्षमता आली तर आपल्याला 31 किलो बियाणं पेरणीसाठी एकरी वापरता येऊ शकतं. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं आणि घरचं बियाणं जर वापरलं तर बियाण्यावर होणारा जो काही अतिरिक्त खर्च आहे तो शेतकऱ्याचा कमी होऊ शकतो आणि याचा फायदा शेतकऱ्याला उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादनातला जो नफा आहे तो चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी होऊ शकतो. तरी शेतकऱ्या बांधवांना एवढंच आवाहन करतो की आपण घरचं बियाणं जर वापरत असाल तर त्या बियाण्याची उगवण क्षमता जर आवर्जून तपासली तर आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. धन्यवाद.